नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्हाला समजून घ्यायला हवे. तुमचं आयुष्य शांततेत, समाधानात आणि कुठल्याही टेन्शनमध्ये न जाण्यासाठी या सात गोष्टी तुम्ही समजून घ्यायला हव्यात. या सात गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला कोणी कितीही त्रास देण्याचा, मनस्ताप देण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रसंगात आणि कुठल्याही क्षणी स्थिर, शांत आणि संयमी राहू शकाल. या सात गोष्टी तुम्हाला तुमचं आयुष्य टेन्शन फ्री आणि शांततेत जगायला शिकवतील. तर चला जाणून घेऊया या सात गोष्टी कुठल्या आहेत. एक, जीवनाच्या प्रवासात सगळे सोडून जाणार आहेत, त्यामुळे एकटे जगायला शिका. माणूस कशाला घाबरत असेल तर तो म्हणजे एकटेपणाला. माणूस हा फक्त शरीराने एकटा नसतो तर तो मनाने देखील एकटा असू शकतो. मग तो शरीराने सगळ्यांमध्ये असून देखील, पण तरी देखील माणूस एकटा राहायला घाबरतो. माणूस नेहमीच कोणाचा तरी आधार शोधत असतो आणि पुढे चालून आपल्याला याच आधाराची सवय होते. आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी कसेही वागले तरीही आपल्याला त्याची सवय झाल्यामुळे आपण त्याच्यापासून दूर जायला घाबरतो. कुठल्याही नात्यामध्ये कितीही कटुता आली आणि आपलं कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण सोबत असतो, सोबत राहतो, पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यातून कायमचं दूर कधीही करत नाही. याचं कारण म्हणजे माणूस एकटा राहायला घाबरतो. पण नेमकं याच गोष्टीची भीती तुम्ही दूर केलीत, एकटं राहायला शिकलात तर तुम्हाला कोणीही व्यक्ती येऊन दुखावून जाणार नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला माणसे असतील तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही लोकांच्या सहवासात असाल ही चांगलीच गोष्ट आहे. पण ज्या वेळेस लोक आपल्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात, मग याची कारणे काही का असेना, त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडतो आणि तो एकटेपणा आपल्याला असह्य होतो. का तर आपल्याला माणसांची सवय झालेली असते आणि आजच्या काळात आपल्या आयुष्यात माणसे येतात, त्यांची कामे झाली की ते आपल्याला सोडून निघून जातात. मग अशा वेळेस आपल्या आयुष्यातून दूर निघून गेलेल्या व्यक्तींमुळे आपण नैराश्यात जातो, ज्याला आजच्या काळात आपण डिप्रेशन म्हणतो. आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर या गोष्टीचा परिणाम होतो की कोणीतरी आपल्याला सोडून गेला आहे आणि आपण एकटे पडलो आहोत.
डिप्रेशन म्हणजे आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत मन न लागणे, कायम उदास राहणे, आयुष्याबद्दल नकारात्मक भावना होणे, या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासूनच तयारी असायला हवी की आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती, येणारी माणसे ही एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातून आपल्याला सोडून निघून जाणार आहेत आणि कधीतरी आपण एकटे राहणार आहोत. हे आपल्या मनाला आपण समजावून सांगितलं, आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली तर आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. याउलट लोकांचे खरे चेहरे आपल्याला दिसल्यानंतर, आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मोकळेपणाने आयुष्य जगू. आपल्या रोजच्या जगण्यावर, वागण्या बोलण्यावर कुणाचंही नियंत्रण नसणारे. आपल्याला कोणीही सल्ले द्यायला नसणार. जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण मोकळेपणाने करू शकतो. कारण आपण लोकांच्या संगतीत राहिलो की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवणं सुरू होतात आणि लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात आणि मग ही अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात एकमेकांची मने दुखावली जातात, नाती दूर दुरावली जातात, नात्यांमध्ये अबोला येतो. याउलट तुमच्याविषयी येणाऱ्या व्यक्तीचे स्वागतच करा. पण जर काही काळानंतर त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटं सोडून जाणार असतील, अशा वेळेस तुम्ही त्यांच्या या निर्णयाचे देखील स्वागत करायला हवं. आपल्या आयुष्यातून जाणाऱ्या लोकांना दोष देण्यापेक्षा आपल्या मनाची तयारी अशी ठेवावी की आपण कधी ना कधी एकटे राहणार आहोत. लोक स्वभावानुसार आणि काळानुसार वागणार आहेत. म्हणून आयुष्यात कधीही डिप्रेशनचं शिकार व्हायचं नसेल, नैराश्यता आयुष्यात जगायचं नसेल तर एकटे राहण्याची कला शिकून घ्या. दोन. कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं सोडून द्या. जेवढी तुम्ही जास्त काळजी घेणार तेवढे तुम्ही जास्त तणावात आयुष्य काढणार. तुम्ही काळजी करणं सोडलं की तुमचं आयुष्य आनंदी जाणार. एक गोष्ट तर खरी आहे, तुम्ही ज्या गोष्टीची किंवा ज्या व्यक्तीची जितकी जास्त काळजी करता त्या गोष्टी तितक्याच अवघड होत जातात. तुमच्या काळजी करण्याने गोष्टी सुटत नाहीत, त्याचं समाधान मिळत नाही. कारण काही गोष्टींवर आपला कंट्रोल नसतो, व्यक्तीवर आपला कंट्रोल नसतो. आपण फक्त आपल्या स्वतःवर, आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवू शकतो आणि तेवढेच आपल्या हातात असतं. त्यामुळे तुमच्या काळजी करण्याने कोणाचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नसतो. उलट तुमच्या काळजी करण्याने तुम्हाला शारीरिक व्याधी जडतात, आजार मागे लागतात आणि जडलेल्या आजारांना बरं करण्यासाठी आपण पैसा घालवतो, दवाखाना मागे लावून घेतो. या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजावलं की आपल्या काळजी करण्याने कोणाच्याही गोष्टी ठीक होणार नाहीत, ज्याच्यासोबत घडायचं आहे ते घडणारच आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांसाठी तो व्यक्ती स्वतः जबाबदार असतो. इतरांच्या काळजी करण्याने त्याच्या अडचणी सोडवल्या जात नाहीत. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या अडचणी स्वतःच सोडवाव्या लागतात, त्यातून मार्ग काढावा लागतो. त्यामुळे तुम्ही इतरांबद्दल जेवढी काळजी कमी करणार तेवढे तुम्ही आनंदी आणि समाधानी आयुष्य जगणार, तेवढे जास्त निरोगी आयुष्य तुम्ही जगणार. पण त्यासाठी तुम्ही स्वतःला हे समजवायला हवं की आपल्या काळजी करण्याने काहीही होणार नाही. एखाद्या गोष्टीची किंवा व्यक्तीची काळजी करण्याऐवजी त्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या उपायांवर विचार करायला हवा. फक्त आपल्या काळजीने काहीही होत नाही. म्हणून जगातली कुठलीही अडचण सोडवण्यासाठी एकतर वेळ हवा असतो, पैसा हवा असतो किंवा माणसं हवी असतात. या व्यतिरिक्त जगात कुठलाही प्रॉब्लेम असा नाही जो काळजी करून सोडवल्या जाऊ शकेल. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काळजी करून भागत नाही. त्यासाठी त्या अडचणी कशा सोडवल्या जातील यावर विचार करावा लागतो. म्हणून आयुष्य शांततेत, समाधानात आणि तणावमुक्त घालवायचा असेल तर या गोष्टी कायम लक्षात ठेवा. तीन. अलिप्त राहायला शिका. कुठलीही गोष्ट वैयक्तिकरित्या घेऊ नका. कोणी काही म्हणत असेल, बोलत असेल तर कुठलीही गोष्ट मनाला लावून घेऊ नका. लोकांचं काम आहे बोलणं आणि लोक बोलत राहतात. आपण सगळ्या गोष्टींपासून अलिप्त राहायला शिकायचंय. जेवढे अलिप्त राहायला शिकणार तेवढे लोकांच्या बोलण्याचा त्रास कमी होणार आणि आपण टेन्शन फ्री राहणार. चार. समाधान. आनंद म्हणजे तुम्हाला जे हवे ते मिळवणे नाही, तर तुमच्याकडे असलेल्या सर्व गोष्टीत समाधानी राहणं म्हणजे आनंद. आयुष्यात कुठल्याच माणसांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत. म्हणून जगात पूर्णपणे समाधानी आणि खुश असलेला माणूस तुम्हाला सापडणार नाही. कारण माणसाच्या अपेक्षा कधीच संपत नाहीत आणि त्याला आनंद कशात राहायचंय, कुठल्या गोष्टीत राहायचंय हे कळत नाही. म्हणून आयुष्यभर आनंदाच्या शोधात भटकत राहतो. खरं तर एखाद्या गोष्टीचा आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला जी पाहिजे तीच गोष्ट मिळायला हवी असं नाही. तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्यातूनही तुम्ही आनंद निर्माण करू शकता. कारण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर मिळणारा आनंद तेवढ्यापुरताच असतो. कारण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आणि ती अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर मिळणारा आनंद हा तेवढ्यापुरताच असतो, त्या अपेक्षापूर्तीच्या क्षणाइतकाच, त्यानंतर नाही. त्यामुळे चिरकाल आनंद शोधायचा असेल तर तो काय नाही किंवा कुठल्या गोष्टी नाहीत यामध्ये शोधण्याऐवजी आपल्याकडं जे आहे त्यात शोधला तर तो मिळेल. पाच. जिथून तुम्हाला काढल्या जातं ते तुमच्यासाठी नसतं हे लक्षात ठेवा. स्वतःचा आत्मसन्मान ठेवायला शिका. ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जात नाही किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला बाहेर केल्या जातं त्या ठिकाणी तुमचं काहीही काम नसतं. तुम्हाला मान नसतो, सन्मान नसतो किंवा किंमत नसते. त्यामुळे अशा ठिकाणी जाऊ नका. स्वतःचा आत्मसन्मान स्वतः राखा. सहा. लवचिकता. संकटांना तुमचा सर्वात मोठा शिक्षक म्हणून स्वीकारा, कारण तुम्हाला लवचिक बनवत असतात. आपल्याला जे काही शाळेतून शिक्षण मिळालं ते केवळ पुस्तकी, पण आयुष्य कसं जगायचं हे मात्र आपल्याला अनुभव शिकवतात. आयुष्यात येणारी संकटे शिकवतात. म्हणून कदाचित संकटांना सगळ्यात मोठा गुरु मानला जातो, कारण त्याच्या इतका आपल्याला कोणीही शिकवून जात नाही. आपल्यासमोर आलेली संकटे, अडचणी आपल्याला संयम, धैर्य, सहनशक्ती आणि आपली लवचिकता या सगळ्या गुणांना पारखून बघत असतात. आणि संकटाच्या काळात माणूस जितका लवचिक असतो तितका कदाचित इतर कुठल्या वेळेस असू शकेल. म्हणून संकटांना संधी म्हणून बघा. संकटे आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आणि काहीतरी देण्यासाठी येत असतात. त्यामुळे संकटे आली म्हणून घाबरून जाऊ नका. सात. अनुभव. तुमच्या संपत्तीपेक्षा तुमचे अनुभव जास्त महत्त्वाचे आहेत. जेव्हा तुमची संपत्ती कमी होते, निघून जाते, तेव्हा तुमचे अनुभव टिकून असतात. संपत्ती, मालमत्ता या सगळ्या भौतिक गोष्टी झाल्या. त्या येत असतात तशा जात असतात. प्रत्येकाची परिस्थिती सारखी राहत नाही. मग गरिबातून श्रीमंत होणं असो किंवा श्रीमंतीतून गरिबी येणं असो, भौतिक गोष्टी निघून जातात. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला जे काही अनुभव येतात तेव्हा मात्र आयुष्यभरासाठी तुमच्यासोबत असतात. त्यामुळे गरिबीतून तुम्ही वर येताना येणारे अनुभव आणि श्रीमंतीतून पुन्हा गरिबीत जातानाचे अनुभव तुम्हाला आयुष्यभरासाठी पुरतात आणि त्या अनुभवांच्या जोरावर तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकता. गेलेलं सगळं काही परत मिळवू शकता, ते केवळ अनुभवाच्या जोरावर. म्हणून आयुष्यात बहुतेक संपत्ती, मालमत्ता कमी असली आणि अनुभव मात्र चांगला असला तर खचून जाऊ नका. पैसा गेला तरीही तुम्ही अनुभवाने श्रीमंत असाल. तर तुम्हाला ही माहिती हे कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.